पुण्यात ड्रंक अँड ड्राईव्हचा थरार, मद्यधुंद चालकाच्या कारचा चेंदामेंदा, दुचाकीस्वार जखमी. पुण्यातील पोर्शे कार अपघात कधीही न विसरता येण्यासारखा असून पुणे पोलिसांनी देखील तेव्हापासून बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्यांवर थेट कारवाईचा इशारा दिल्यानंतर सुरुवातच केल्यानंतर पाहायला मिळतं आहे. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराजवळ ड्रंक अँड ड्राईव्ह ही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे. मद्यधुंद कार चालकाने दुचाकीस्वाराला धडक दिली आहे. थेट वाहन दुभाजकावर चढवले. दुभाजकाला धडकल्याने वाहनाचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. डेक्कन पोलिसांकडून कार ड्रा चालकावर ड्रंक अँड ड्राईव्हचा खटला दाखल केलेला आहे. चालकाकडे वाहन परवाना नसताना वाहन धाराशिवमधून चारचाकी चालवत पुण्यात हा प्रताप केल्याचं प्राथमिक चौकशीतून समोर आलेलं आहे. अनिकेत रमाकांत सोनटक्के, वय वर्ष पंचवीस, राहणार चाकण, धाराशिव असं या कार चालकाचं नाव आहे. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथील विठ्ठल रामजी शिंदे पुलाजवळ ही घटना शनिवारी संध्याकाळी सात वाजता घडली आहे. शिक्षणासाठी पुण्यात आलेल्या सोनटक्केने सायंकाळी गर्दीच्या वेळी भरधाव वाहन चालवत दुचाकीस्वाराला धडक दिली. त्यानंतर वाहन पुढे छत्रपती शिवाजीनगर परिसरातील दुभाजकावर चढवले. डेक्कन पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या वाहन चालकाने आधी बालगंधर्व रंगमंदिराजवळ एका दुचाकीला धडक दिली. या दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाला. या तरुणाने माझं काही नुकसान झालेलं नाही म्हणून तक्रार देण्यास नकार दिला. काही अंतरावर असलेल्या एका दुभाजकावर वाहन चढवल्याने वाहनाचं मोठं नुकसान झाले. सोनटक्के याच्यावर डेक्कन पोलीस ठाण्यात ड्रंक अँड ड्राईव्हचा खटला दाखल केलेला असून वाहनाचे मोठं नुकसान झाल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळतं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.